रणपिसे यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. सन्माननीय शिवाजीराव गारडे टेलर यांना विनंती करतो, आपण मंचावर या. त्याचबरोबर खेड तालुका खरेदी विक्री संघाचे सन्मान नवनिर्वाचित संचालक आदरणीय संतोष भाऊ गोरडे, त्याचबरोबर प्रसिद्ध अनाऊन्सर आमचे मित्र सन्माननीय सुनीलजी मोरवे या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी जावई सन्मान दिला जातोय आणि जावई बापूंचा नामोल्लेख केला जातो आहे. सन्माननीय लाडके जावई नवनाथ पोखरकर या जावई बापूंना विनंती करतो, आपण मंचावर यावं. सन्माननीय जावई बापू सचिन टावरे, सन्माननीय जावई बापू संदेश पोळ, सन्माननीय जावई बापू तानाजी घनवट, सन्माननीय जावई बापू सुभाष वळसे, सन्माननीय जावई बापू सचिन वाळूंज, आदरणीय जावई बापू विजय राक्षे, सन्माननीय जावई बापू रोहिदास साकोरे, सन्माननीय अक्षय गोरडे, सन्माननीय शरदजी घुले, सन्माननीय नितीनजी ढोबळे, आदरणीय गणेशजी लंघे, सन्माननीय जावई नितीन पोळे, सन्माननीय जावई राहुल आरगडे, सन्माननीय जावई विकास तांबे आणि सन्माननीय जावई संतोषराव डफळ या सर्व सन्माननीय जावईबांना विनंती, आपण विनाविलंब मंचावर यावं. मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर त्यांच्या शुभास्ते.